नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण खमंग आणि खुसखुशीत एकदम कुरकुरीत बटाटा चकलीची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी अशी ही चकली आहे. 10 ते 15 मिनिटात तुम्ही ही चकली बनवू शकता आणि संपेपर्यंत ही जी चकली आहे अगदी जशीच्या तशीच कुरकुरीत राहते, अजिबात नरम पडत नाही. आता मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहे, त्यामुळे मुलांच्या छोट्या मधल्या सुट्टीसाठी सुद्धा तुम्ही ही चकली त्यांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा स्नॅक्स टाईम म्हणून सुद्धा तुम्ही ही चकली खाऊ शकता. अतिशय मस्त ही चकली तयार होते. तर आवाज तुम्ही ऐका, एकदम कुरकुरीत ही चकली तयार झालेली आहे आणि अजिबात जास्त काही साहित्यसुद्धा ही चकली बनवण्यासाठी लागत नाही. फक्त मोजके 2 ते 3 साहित्यामध्ये आपण ही मस्त अशी चकली तयार करणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. अगदी बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चकली बनवायला सुरुवात करूया. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही जी वाटी दिसत आहे त्याच वाटीने मी सर्व जे जिन्नस आहे ते मोजून घेणार आहे. तर बरोबर एक वाटीभर या भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे, ज्या आपण चिवड्यामध्ये किंवा चटणी बनवण्यासाठी वापरतो त्याच डाळ्या आहे. या कुठेही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात आरामात मिळतील. आता याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे, एकदम फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. जर कुठे जाडसर भाग शिल्लक राहिला असेल तर तुम्ही ही चाळणीने चाळून घेऊ शकता. आता मी एकदम छान बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये लगेच काढून घेणार आहे आणि त्याच भांड्यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्याची सालंसुद्धा काढून घेतलेले आहे. कच्चा बटाटा इथे मी वापरलेला नाही. आता हे सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं साधारणतः पाव वाटीपेक्षाही थोडंसं कमी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आवश्यकता लागली तर तुम्ही यामध्ये दळत असताना थोडं थोडं पाणी टाकू शकता. तर अशा पद्धतीची एकदम स्मूथ मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला बरोबर ज्या वाटीने डाळवं घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून बरोबर 2 वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ जे आहे ते कुठलंही तुम्ही घेऊ शकता, रेडीमेड घेऊ शकता किंवा कुठलंही जे तुमच्या घरामध्ये भाकरीचं पीठ असेल ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारणतः 5 ते 6 चमचे एवढे पांढरे तीळ घ्यायचे आहे. पांढरे तिळामुळे आपली चकली मस्त अशी खुसखुशीत तयार होते. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. वेगळे कुठलेही मसाले आपण यामध्ये घालत नाही आहोत, फक्त आपले जे बेसिक मसाले आहेत ते टाकणार आहोत. तर इथे मी साधारणतः जो पोहे खाण्याचे जे चमचे आहे त्याने मोजून बरोबर 3 चमचे एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेल मी आता ह्यामध्ये टाकत आहे. जर तुम्हाला यामध्ये बटर घालायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता किंवा तूप घालायचं असेल तर ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर जी बटाट्याची आपण पेस्ट तयार केलेली होती ती यामध्ये घालायची आणि सर्व जिन्नस छान एकजीव करायचा आहे.
सर्वात अगोदर जर बटाट्याची पेस्ट आपण टाकलेली आहे ती छान एकजीव करायची. त्यानंतरच यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी कसं वापरणार आहोत, अगदीच थंडही वापरायचं नाही किंवा गरम किंवा कोमट अजिबात करायचं, नॉर्मल पाणी आपण हे पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत. तर आता जी पेस्ट आहे ती छान अशी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून हे छान मस्त असं पीठ मळून घेऊया. जास्त घट्टही करायचं नाही आणि अगदी सैल करायचं नाही. जर हे पीठ जास्त घट्ट झालं तर चकल्या पाडत असताना याचे तुकडे पडतात, त्यासाठी पीठ जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि सैलही ठेवायचं नाही. सैल ठेवलं तर चकलीला काटे व्यवस्थित पडणार नाही, त्यासाठी मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. काहीसं ह्या पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता हे पीठ आपण अजिबात भिजत वगैरे ठेवणार नाही आहोत, तर लगेचच याच्या आपण चकल्या पाडून घेणार आहोत. पुन्हा एकदा पीठाची जी कन्सिस्टन्सी आहे ते तुम्ही इथं पाहून घ्या. त्यानंतर लगेचच इथे तुम्ही चकलीचा साचा घेतलेला आहे. तर इथे अजून एक खास टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. चकलीला काटे छान पडण्यासाठी जी चकलीची जी प्लेट असते ती आपल्याला उलटी करून लावायची आहे. म्हणजे जी खरखरीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूने ठेवायची आणि जी सॉफ्ट असते ती आतल्या बाजूने ठेवायची. त्यानंतर यामध्ये जे चकलीचं आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते भरणार आहोत. त्यापूर्वी यावरतून मी छान असं तेल लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून जे पीठ आहे हे साच्याला चिकटणार नाही. लगेचच पीठ भरून घेऊया आणि लगेच मस्त अशा चकल्या पाडायच्या. तर तुम्ही चकल्या पाडू शकता किंवा लगेचच हे जे मिश्रण आहे हे तेलामध्ये तुम्ही सोडू शकता. तर इथे मी काही चकल्या तुम्हाला सर्वात अगोदर पाडून दाखवते. तुम्हाला जर चकल्या बनवायच्या असेल तर तुम्ही ह्याच्या चकल्या बनवू शकता. तर हे जे पीठ आहे ते कशा पद्धतीचं तयार झालेलं आहे हे तुम्हाला दाखवते. जर पीठ घट्ट झालं तर चकली पाडत असताना लगेच तुकडे पडतात आणि सैल जर झालं तर काटे पडत नाही. तर ह्या इथे तुम्ही पाहू शकता चकलीला काटेही छान पडत आहे आणि अजिबात चकलीचे कुठेही तुकडे पडत नाही. म्हणजे जे पीठ आहे ते एकदम व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. जर घट्ट झालं तर थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं नॉर्मल करून घ्यायचं, म्हणजे जे पीठ आहे त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित आपल्याला करून घ्यायची आहे. तर चकल्या मस्त अशा पडत आहे. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. तर मी डायरेक्टच बनवणार आहे. तर त्यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे की नाही चेक करायचं आणि लगेचच साच्यामध्ये जे मिश्रण आपण भरलेलं आहे ते लगेचच तेलामध्ये सोडायचं आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे चकली बनवण्याची, कारण चकली बनवायला जर वेळ नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने अशा डायरेक्ट तेलामध्ये अखंड ज्या चकल्या आहे किंवा अशा पद्धतीने तुम्ही तयार करून घेऊ शकता. जास्त एकदम जाडही ठेवायचं नाही, नाहीतर तळायला थोडासा जास्त वेळ लागेल आणि ते व्यवस्थित तळलं जाणार नाही. मीडियम म्हणजे जास्त मोठंही नाही आणि जास्त छोटंही नाही, अशा पद्धतीने ही जी चकली आहे ही तेलामध्ये सोडून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, कमी ठेवू नका, नाहीतर आपली जी चकली आहे ही तेलकट होईल आणि फास्ट गॅसवरती जर तळली तर आपली चकली जी आहे ही नरम पडेल. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे चकली तळत असताना आणि लगेचच पलटवायची नाही. साधारणतः काही मिनटं आपल्याला ही तेलामध्ये अशीच ठेवायची आहे. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग ही आपल्याला पलटवून घ्यायची आहे.
ही पलटवत असताना सुद्धा थोडी काळजी घ्यायची आहे, कारण पलटवत असताना जे तेल आहे ते अंगावर उडू नये याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चकली जी आहे ही तळली गेलेली आहे. तर अजून एकदा मी तुम्हाला ही जी चकली आहे ती बनवून दाखवते. अगदी थोडे थोडं जे मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि तळल्यानंतर ही जी चकली आहे अगदी कुरकुरीत तयार होते. फक्त तळत असताना थोडंसं पेशन्स ठेवायचं आहे. चकली तेलामध्ये सोडल्याच्या नंतर फक्त एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, चकली अलट पलट करत त्यावरचे जे बुडबुडे आहे हे पूर्णपणे कमी होऊ द्यायचे. मध्यम गॅसवरती आपल्याला ही चकली तळायची आहे. पूर्णपणे बुडबुडे कमी होऊ द्यायचे आणि मग चकली आपल्याला तेलाच्या बाहेर काढायची आहे. तळल्यानंतर जी चकली आहे ती आपोआपच तेलाच्या वर तरंगते, तेव्हाही समजायचं आपली चकली व्यवस्थित तळली गेलेली आहे. जर चकलीचे बुडबुडे अगदी थोड्याफार प्रमाणात जरी राहिले किंवा आपण तेलातून लगेच बाहेर काढली तरीही चकली काही वेळानंतर लगेच मऊ पडते. तर त्यासाठी चकलीचे बुडबुडे आपल्याला पूर्णपणे कमी होऊ द्यायचे, त्यानंतरच चकली आपल्याला तेलाच्या बाहेर काढायची आहे. तर आता तुम्हाला इथे दिसतच असेल, आता चकलीचे बुडबुडे जे आहे हे पूर्णपणे कमी झालेले आहे. त्यानंतरच आपण ही जी चकली आहे ही आता काढून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित ही चकली आपल्याला तळून घ्यायची आहे, नाहीतर आपली चकली मऊ पडण्याची शक्यता असते. त्यानंतर ज्या चकल्या आपण तयार केलेल्या होत्या त्यासुद्धा आता मी तळून दाखवते. तर इथे मी दोन पद्धतीने ह्या चकल्या तुम्हाला तयार करून दाखवलेल्या आहे. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या चकल्या बनवून अगदी महिना ते 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता. फक्त व्यवस्थित तळल्या की ह्या चकल्या अजिबात मऊ पडत नाही किंवा नरमसुद्धा पडत नाही, अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहतात. आता चकल्यासुद्धा छान व्यवस्थित आपल्या तळल्या गेलेल्या आहे. आता ह्यासुद्धा काढून घेऊया. सेम पद्धतीने मी सर्व चकल्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथं तुम्ही चकली पहा, काय मस्त असा रंग आलेला आहे, अजिबात तेलकट झालेली नाही, अगदी व्यवस्थित मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग अशी ही चकली दिसत आहे. बिना भाजणीची चकली आहे, 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही चकली आहे. तर एकदा तरी ही ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता मुलांच्याही शाळा सुरू झालेल्या आहे आणि पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, तर काहीतरी चटपटीत हे संध्याकाळच्या वेळेला हवंच असतं. तर त्यासाठी तुम्ही हा चकलीचा उत्तम पर्याय म्हणून बनवून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा हे चकली खाऊ शकता. खायला अतिशय भन्नाट लागते. बाहेरून विकतची चकली आणून खाण्यापेक्षा अशा पद्धतीने घरी बनवून ठेवली तर नक्कीच ही चकली सर्वांनाच आवडणार आहे. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच ही चकली खूपच आवडणार आहे. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आता ही जी चकली आहे ती मी तुम्हाला तोडून दाखवते. तर या चकलीला काटेही काय छान आलेले आहे, तुम्ही पाहू शकता आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे, अजिबात मऊ झालेली नाही, एकदम कुरकुरीत ही चकली तयार झालेली आहे. आता आवाजावरूनच तुम्हाला एक अंदाज येईल की ही चकली किती कुरकुरीत तयार झालेली आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने चकली ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. साधारणतः महिना ते 1.5 महिना ही चकली अजिबात मऊ पडत नाही, अगदी संपेपर्यंत ही कुरकुरीतच राहते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.